आपणा सर्वांना नम्रतेची पाय पडून हात जोडून विनंती आहे, आपण एक वारकरी आहात, उच्च संस्कारात्मक आपले सर्व वारकरी विचार आहात.
चालू झाले. सर्वांना रामकृष्ण हरी, जय शिवराय. खरं तर पुरातन कालापासून आलेला हा वारीचा हा सत्संग प्रत्येकाला आनंद देणारा, लहान थोर व्यक्तींना आनंद देणारा हा खरं तर ही परंपरा तुमच्या आमच्या स्वाभिमानाची, अभिमानाची परंपरा म्हणावी लागेल.
कृपया आपण सर्वांनी नियमाचं पालन करायचंय, नियमाचं पालन करायचंय प्लीज.
कारण एक विचार जर केला तर लहान थोर किती मोठा असू, किती छोटा असू, परंतु तो व्यक्ती, ती व्यक्ती इथं आल्यानंतर प्रत्येकजण फक्त माऊलीचा वारकरी, शिवरायांचा धारकरी अशाप्रमाणे येतो. ज्यावेळेस असा प्रत्येकाला अनुभूती येते त्यावेळेस इथं मोठा श्रीमंत गरीब हा भेदभाव काहीच राहत नाही. हा खरं तर अभिमानाची गोष्ट आहे.
कृपया आपण ऐकत नसाल तर कृपया आम्ही पोलीस प्रशासनास सांगू, जागेवर ही सर्व व्यवस्था होऊ शकते.
या वारीनंतर हा आजचा हा निवृत्तीनाथांच्या वारीतील पहिला हा रिंगण सोहळा.
कृपया हात जोडून विनंती, तुम्ही माझ्याकडे बघताय पण तुम्ही पलीकडे सरकत नाहीये.
खरं तर आज इथं विचार केला तर लाखोंनी संख्या आलेली आहे. पावसाचं वातावरण आहे, परंतु कुठली काळजी नाही, घराची काळजी नाही, कुठलीही काळजी नाही. फक्त एकच पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा वारकरी, वारी चुको नेदी हरी, हेच या सर्वांना माझ्या भेंडाळी पंचक्रोशीच्या वतीनं सर्व वारकऱ्यांना, सर्व धारकऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सन्मानाने जय हरी करतो.
ज्या ठिकाणी पुष्पवृष्टी होणार आहे त्या ठिकाणून फक्त डिपार्टमेंट आणि आमच्या संस्थांचे सेवेकरी पालखी घेऊन मध्ये येतील, कुणीही मध्ये येणार नाही.